नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी सुजाता आपले स्वागत करते. काल केंद्रीय मंत्रिमंडळातील पंजाबच्या कुणा बिट्टू नावाच्या राज्यमंत्र्याने rahul gandhi क्रमांक 1 चे आतंकवादी आहेत असे वक्तव्य केले. अशा प्रकारचे वक्तव्य करून आपल्या मूर्खपणाचेच त्या बिट्टूने समर्थन केले. या बिट्टूचे आजोबा बियान सिंग पंजाबचे मुख्यमंत्री होते. आतंकवाद्यांनी त्यांची हत्या केली होती. या बेअकली बिट्टूला rahul gandhi यांनी 3 वेळा खासदार बनवले होते. यावेळी तो निवडून येणार नाही असा सर्वे केल्यामुळे त्याला तिकीट नाकारण्यात आले. मग हा प्राणी भारतीय जनता पक्षात गेला आणि खासदारकीच्या निवडणुकीत पडला. तरीही पडला तरी टांगवर अशा आविर्भावात केंद्रात त्याला मंत्रिपद देण्यात आले. अशा लोकांचे एकच काम असते, ते म्हणजे आपल्याच जुन्या नेतृत्वाचे म्हणजे गांधी परिवाराला शिव्या देऊन स्वतःला धन्य समजणे. या बिट्टूच्याही वरताण आसामचा मुख्यमंत्री शर्मा आहे. यांच्याशिवाय इतरही अनेकांना काँग्रेसच्या तिकिटांवर निवडून आणले गेले, बरीच पदे दिली गेली. आता हे सर्व केवळ गांधी परिवारावर भुंकण्यासाठी भाजपने सोडलेले प्राणी बनलेले आहेत. भारतीय जनता पक्षात अशा बुजगावण्यांना सध्या मोठा भाव आलेला आहे. हे लोक आपली अवकात विसरून जे बोलतात त्यामुळे त्यांचीच बेइज्जती होते हे त्यांनाही कळत नाही. हेमंत बिस्वा शर्मा किंवा ज्योतिरादित्य सिंधिया हे उद्या मोदी आणि शहा सत्तेवर नसले तर भाजपात अडगळीत पडणार आहेत. 10 वर्षांपूर्वी पर्यंत भाजपने तत्वाचे राजकारण केले. पक्षात घेताना कोणालाही पारखूनच प्रवेश दिला, पण आता वेगळे दिवस आलेले आहेत. आपल्या नागपूरचे खासदार केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांना विरोधी पक्षातील एका मोठ्या नेत्याने पंतप्रधान पदाचे निमंत्रण दिले. याचे कारण आपण समजून घेतले पाहिजे. नितीन गडकरी सर्व पक्षांना आपलेसे वाटतात. त्यांच्या मनात द्वेषभावना नाही. विकासाच्या कामात ते भेदभाव करीत नाहीत. त्यांच्या कल्पना, त्यांचे समाजातील सर्व वर्गांप्रती असलेले प्रेम यामुळे ते सर्वांनाच प्रिय आहेत. पण गडकरी यांनी आपला पक्ष कधीच सोडणार नाही असे जाहीर करून निमंत्रण फेटाळले. यावरून स्वपक्ष निष्ठा कशी असते हे त्यांनी दाखवून दिले. पण असे अपवाद आता भारतीय जनता पक्षातही फारच कमी उरले आहेत. त्यामुळेच कितीही कलंकित असला तरी पण तो निवडून येऊ शकतो हे दिसून आल्यावर आधी शिव्या घातलेल्या कोणालाही भारतीय जनता पक्षात प्रवेश मिळतो हे आता दिसून येत आहे. त्यामुळेच बिट्टू सारखे अनेक तट्टू आपल्या अकलेचे दिवाळे वाजल्यासारखे बडबडत असतात. दुसऱ्या एकाने तर rahul gandhiंच्या हत्येची सुपारी दिली आहे.
आपण सत्ताधारी पक्षात आहोत तेव्हा अशी वक्तव्य करणे किती घातक होऊ शकते याची कल्पनाही या बोलघेवड्यांना नाही, हेच आपले दुर्दैव आहे. ज्या दिवशी अशा प्रकारचे वक्तव्य करण्यात आले त्याचे तात्काळ खंडन करण्याऐवजी मूग गिळून बसणे योग्य वाटत असेल तर या सर्व बोलभांड चवन्नी छाप नेत्यांना उभारी देण्यासारखेच आहे. संविधानाबद्दल वाह्यात बडबड केल्यामुळे अयोध्येची खासदारकी हरणाऱ्या पुढाऱ्यासारखी जी जी बांडगुळे या पक्षात असतील त्यांना त्यांना वेचून गप्प केल्याशिवाय देशाचे राजकारण कसे शुद्ध होईल हेच आम्हाला कळत नाही. तिकडे अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प यांच्यावर गोळीबार झाल्यावर अध्यक्ष बायडेन आणि उपाध्यक्ष कमला हॅरिस यांनी तात्काळ आपल्या संवेदना प्रकट केल्या. हा पोक्तपणा राहुल गांधींच्या बद्दल बोलताना का दाखविला जात नाही? अशा प्रकारच्या निंदनीय वक्तव्यामुळे राहुल गांधी यांचीच चर्चा जास्त होते हे निदान वरिष्ठांना तरी कळले पाहिजे. तेव्हा अशा नंबरी नगांना त्यांची कृतघ्नतेची परिसीमा गाठली आहे अशा सर्व लोकांच्या तोंडाला आता सुई दोऱ्याने शिवण्याची वेळ आलेली आहे असे आम्ही म्हटले तर चुकीचे होईल काय? अशाच घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.